बरं, कापूस मग त्यांना एका बियाण्याने लागवड झाली का?
हो, एकाच बियाणं पडलं. एका वर्षातच मशीनचे पैसे निघाले. केव्हाही फोन केलं की माहिती देत असतो.
माहिती देते.
शेजारीच्यापेक्षा डबल बोंड होते. हो, वानेर बी येत नाही आणि सांडे बी येत नाही. कारण की नेहमीच फोन लावतो मी, उचलतेच.
नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. आपण भाऊंच्या शेतात आलेलो आहोत. गेल्या 2 वर्षापासून आपले सगळे प्रोडक्ट वापरत आहेत, तर त्यांना काय अनुभव आपल्या प्रोडक्टचा आला ते आपण जाणून घेऊया. कारण आपण एक भगत भाऊ आहे यांच्या शेजारी, त्यांच्या शेतात आपण ॲक्च्युअलमध्ये आलो होतो व्हिडिओ बनवण्यासाठी, परंतु तिथं माहीत पडलं की गोपाल भाऊसुद्धा आपले प्रोडक्ट वापरतात गेल्या 1.5-2 वर्षापासून. तर त्यांचा काय अनुभव राहिला ते आपण जाणून घेऊया. दादा रामराम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. गोपाल सवाई चव्हाण, मुक्काम पोस्ट सुकळी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
तर सगळ्यात पहिलं प्रोडक्ट तुम्ही आमचं कोणतं वापरलं होतं?
सर्वात पहिले मी सीडर मशीन आणली होती तुमच्या.
सीडर मशीन आणली होती.
हो.
काय लावण्यासाठी आणली होती?
कापूस लावण्यासाठी.
कापूस. बरं, कापूस मग त्यांना एका बियाण्याने लागवड झाली का?
हो, एकाच बियाणं पडलं ते.
एकच बियाणं पडलं. कोणती व्हेरायटी वापरली होती?
कापसाच्या व्हरायटी पूर्ण समजा.
सगळ्याच व्हेरायटी वापरल्या आणि एका बियाण्याने लागवड झाली.
हो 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 हो, एका बियाणानं.
बरं, तर त्या वर्षी तुमचे मग लागवडीसाठीचा किती रुपयाचा खर्च तुमचा वाचला समजा
मजुराचा पूर्ण एका वर्षातच मशीनचे पैसे निघाले.
एका वर्षात? बरं, लावलेलं बियाणं कसं निघालं होतं?
लावलेलं बियाणं बी चांगलं निघालं. कारण की 1.5 इंचावरच गेलं ना तो.
चांगलं निघालं. 1.5 इंचावर खोल पडलं आणि त्याच वर्षी तुमचा मशीनचा पैसा फिटला.
हो हो, निघाला.
तर <clears throat> त्या मशीनमध्ये मग तुम्हाला काही अडचण आली होती का? बरं, आली तर मग आमच्या टेक्निशियन माणसं आहेत, त्यांनी मग तुम्हाला त्याची मदत केली का? की
हो, मदत केली नाही म्हणजे माझ्या मशीनमध्ये आणखीन बिघाड झालाच नाही. 2 वर्ष व्हायला लागले, काहीच प्रॉब्लेम नाही आला.
म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही आला किंवा तुम्हाला काही कोणत्या माहितीची पण गरज पडली नाही?
हो हो, नाही, माहिती विचारली 2-3 वेळेस बाबा याच्यातनी सोयाबीनमध्ये कोणतं सीडर वापरायचं.
सीड रोलर वापरायचं. अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणजे एक वेळा मशीन नेल्यानंतर ती घरी पडून राहत नाही, तर त्याची माहितीसुद्धा आमच्या इकडून तुम्हाला मिळते समजा, जर म्हणजे शेतकऱ्याला लागत असेल ती माहिती माहिती देते, बरोबर आहे.
हो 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 हो, मिळते माहिती. हो हो, केव्हाही फोन केलं की माहिती देत असतो. हो.
त्यानंतर मग दुसरं प्रोडक्ट कोणतं वापरलं तुम्ही आमचं?
दुसरं मग औषधी वापरली तुमचं सफलचं.
मग त्यानंतर औषधी वापरून पाहायचं ठरलं किंवा सीडर चांगलं निघालं तर कोणतं औषध वापरलं होतं मग?
हो हो, सीडर हो, औषधी समजा सफल वापरलं होतं मी, कापसावर वापरलं होतं, सोबत अमिनो होती बेस्ट.
कोणत्या पिकावर वापरलं? सफल आणि सोबत काय वापरलं? अच्छा, सफल अमिनो असे प्रोडक्ट तुम्ही वापरले.
हो हो हो.
तर तुम्हाला काय पिकात त्या वर्षी मग काय फरक जाणवला?
पिकातनी म्हणजे भक्कम फरक पडला की शेजाऱ्याचं सांगे की कोणतं फवारणी सांगितलं बा, फवारणी मारले काय फवारलं बा.
म्हणजे शेजारी विचारत होते की काय फवारलं?
मी तुमचं आणखीन बकेट भूमीच्या बकेटही वापरले होते.
अच्छा, वापरले आहे.
हो, उत्पन्नात भरपूर फरक पडला.
तर उत्पादनात काही फरक? कितीपर्यंत बोंड्याची रास तुमच्या पिकावर होती? म्हणजे घाटाची रास
बोंडा म्हणजे घाटे म्हणजे लोकांच्या शेजारीच्यापेक्षा डबल बोंड होते आपल्याच्या.
दुप्पट बोंड, म्हणजे लोकांच्या पिकाला कापूस पिकाला जेवढे बोंड म्हणजे ते घाटे घाटे म्हणतात काही भागात त्याला, तर त्यांच्यापेक्षा दुप्पट भाऊच्या कपाशीला बोंड लागले होते.
हो हो, दुप्पट बोंड. हो,
बरं, वेगळं काही केलं होतं का?
वेगळं काहीच नाही, तर दुसरं खत टाकलं होतं सोबत.
बस जनरल जे करतात तेच
हो, 10-26-26 जनरल जे करतो आपण तेच फक्त आपले प्रॉडक्ट वापरले फक्त.
तेच फक्त नवीन आपले प्रोडक्ट. अच्छा अच्छा. त्यानंतर मग आणखी कोणतं प्रोडक्ट वापरलं तुम्ही आमचं?
त्याच्यानंतर मी मशीन, झटका मशीन आणली 2.
झटका मशीन आणले.
हो हो, 2 चांगले आहेत सर्व.
कशा वाटल्या झटका मशीन? दोन्ही मशीन सोबतच आणल्या होत्या की मागं पुढं आणल्या?
हो, नाही नाही, सोबतच आणलेले, सोबत आणले.
सोबतच आणल्या होत्या. म्हणजे तुमच्याकडे एकरेज जास्त आहे एरिया.
हो हो, एरिया जास्त आहे म्हणून अलग अलग आहे ना सर्व. हो हो, भागात आहे म्हणून.
वेगवेगळ्या भागात आहे. बरं, झटका मशीन कधी घेतलं, म्हणजे किती दिवस झाले की झटका मशीन घेऊन?
आता हे पोळाच्या तेवढ्यात घेतलेलं आहे.
म्हणजे 6 महिने झाले जवळपास.
हो हो, सहा.
कसे रिझल्ट आहे झटका मशीन?
चांगले आहे रिझल्ट, काहीच त्रास नाही आहे.
काही त्रास अजूनपर्यंत? ते तुम्ही जे मगाशी मग एक मुद्दा मला सांगितलं की बस सांड्या आला होता, आम्ही सकाळी सकाळी शेतात आलो.
हो हो, नाही आता हे चना टाकलेला आहे मी असं.
हा,
सांड्या त्रास लईच होता, तर आता 8 दिवसाच्या अगोदर मी झटका मशीन लावली, तर सांड्या ते येणं बंद झालं समजा.
म्हणजे सांड्या इकडं रस्ताच भुलला इकडचा,
हो हो, वानेर बी येत नाही आणि सांड्या बी येत नाही.
वानरं येत नाही, सांड्या येत नाही, कारण त्यांनी जे पदर लावला तुम्ही पदर पाहून घ्या किती हाईटवर लावलेला आहे.
हो
म्हणजे हा पदर असतो डुकराच्या त्रासानं नाही, तर हा पदर वानेर किंवा मग मोठं जे जनावर असते, सांड्या म्हणा, बैल, गाय, ढोरं, मोकाट जनावरं, या हिशोबानं त्यांनी ते हाईटवर लावलेलं आहे, बरोबर आहे ना?
हो हो, झटका बसते फक्त, मरत नाही काही नाही, फक्त झटका बसते तो डबल येतच नाही, डबल आलाच नाही तो, नाही येतच नाही.
म्हणजे डुकरासाठी तुम्ही मरत नाही काय? बरं, एक वेळा झटका एक डबल येतच नाही, आहे की नाही? तर मंडळी अशा प्रकारचे शेतकऱ्यांचे रिव्ह्यू आहे. बरं, झटका मशीनची किंमत आहे, ही किंमत तुम्हाला खूप जास्त वाटते का? आम्ही
नाही नाही, काहीच नाही, ते बाजाराभावापेक्षा बी कमी किंमत आहे.
बाजार भावापेक्षा कमी किंमत आहे. आणि जर समजा आता तुमच्या याच्यात तर अडचण आली नाही, पण जर अडचण आली तर आमच्या इकडून प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता का?
हो, नाही नाही, हो झाला असतं ना आता, कारण की नेहमीच फोन लावतो मी, उचलतेच फोन.
नेहमी फोन लावता असता, उत्तरही मिळते, म्हणून येतो.
हो हो, उत्तर बी भेटते तिकून. हो हो, मी मागच्या वेळेस फोन लावला होता की बाबा बॅटरी चार्जिंग होत नाही, तर मला बी समजलं की बाबा सूर्यप्रकाश नाही म्हणून, ढगाळ वातावरण म्हणून, पण तुमच्याच माणसानं सांगितलं की बाबा ढगाळ वातावरणामुळं ते चार्जिंग चार्ज म्हणजे लवकर उतरून जाते.
हो, ढगाळ वातावरणामुळे कमी चार्ज होते. हो हो, लवकर होतं, बॅटरी लो होते समजा.
हो हो
तर अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम आम्ही सविस्तर शेतकऱ्यांचे सॉल्व्ह करून देतो आणि नाही सॉल्व्ह झाला शेवटी तर मशीन नवीन रिप्लेस करून आम्ही शेतकऱ्यांना देतो. मंडळी, तुम्हाला जर असे दमदार प्रोडक्ट आणि विश्वसनीय आणि गॅरंटीवाले जे प्रोडक्ट आहे, कारण आपण प्रत्येक प्रोडक्टची गॅरंटी देतो, तर गॅरंटीवाले जर प्रोडक्ट लागत असेल तर एकमेव ठिकाण आहे Agri Power.
हो हो हो,
आणि हे कुठं मिळेल? नायरा पेट्रोल पंपच्या पाठीमागे दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, कारण संपूर्ण भारतभरात आम्ही प्रत्येक प्रोडक्टची डिलिव्हरी हे देत असतो. म्हणून म्हणतो मंडळी, या संधीचा लाभ घ्या आणि तुम्हाला जर काही टेक्निकल बाबी लागत असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद.